आजच्या व्हिडिओची सुरुवात म्हणलं तर देवापासून करूया. तर सकाळी सकाळी बघा असं देवपूजा आवरून घेतली छान असं. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज कसं झालं माहिती आहे का, अगोदर भाजी बनवायचं तर आज अगोदर चपाती बनवायला घेतली. आणि रात्रीची जी थोडीशी कणिक होती ना तीन चार चपात्याची, तर अक्षतासाठी माऊलीसाठी डब्यासाठी ना असं अगोदर चपाती बनवायला घेतल्या, नंतर न भाजी. तरी आज भाजी म्हणलं तर असं वाफेवरती मस्त असं सुक्कं वांगं बनवले, फोडीचं वांगं. आणि जास्तीत जास्त अक्षताच्या अक्षताला माऊलीला अजिबात आवडत नाही, पण असं काही वेगळं बनवलं तर नक्कीच आवडतं डब्यासाठी. तर असं सुक्कं वांगं बनवलेलं आहे आणि माझ्या म्हणलं तर जास्त माझ्या फेवरेट आहे. तर हे बघा असं मस्त वाफेवरती वांगं बनवलेलं फोडीचं. आता वाजलेत बघा सकाळचे साडे दहा. तर अक्षता माऊली शाळेत गेलेत, काल सुट्टी होती तर इतका गोंधळ गोंधळ होता ना काल, तर खरं सांगते भरपूर असं गोंधळ होता आणि अख्खा दिवस कसा गेला ते काय कळलंच नाही. तर आज म्हणलं तर अक्षता माऊली दोघं पण शाळेत गेलेत आणि माझी म्हणलं तर कपडे भांडी झालेले आहेत. तर स्वयंपाक अगोदर करून घेतला, वांग्याची भाजी, चपात्या, भाकरी अगोदर अक्षताच्या माऊलीच्या डब्यासाठी. आणि ह्यांना पण लवकर जायचं असते तर ह्यांच्या पण जेवणासाठी लवकर स्वयंपाक करून घेतला. आणि नंतर न देवपूजा वगैरे आवरली तर सगळी कामं झाली माझी. शेळीला खायला टाकलं, गवत पाणी पाजलं. आणि आता म्हणलं तर चला आता मला मिशनीवर बसायचं आहे. दोन तीन दिवस झालं मिशनीवर बसणं झालंच नाही. तर आज म्हणलं चला जे काही ब्लाऊज कट करून ठेवले आहेत, एक पाच सात ब्लाऊज कट करून ठेवले आहेत, पण काही मिशनीवर बसायला वेळ भेटत नाही, घरचीच हे कर ते कर असंच कामं चालू असतात ना. तर चला म्हणलं आज आज लवकर उठून बघा सगळी कामं आवरून घेतली, कपडे पण धुवून झालेत, भांडी घासून झालेत, सगळी कामं झाली. आणि आता मला बसायचं आहे मिशनीवर. तर घरातला ना सगळा पसारा वगैरे आवरून झालेला आहे माझा. चला आता ब्लाऊज एक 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 दररोज दररोज ना एक एक करून ना सगळे ब्लाऊज मला शिवून घ्यायचेत. परत मैत्रिणीचे काय तर माझे काय तर, परत आईचा एक ब्लाऊज आहे, परत आईचा पण ब्लाऊज आहे शिवायचा आहे मला. महिना दोन महिने झालं बघा नणंदबाईची आणि माझी ना गाठ भेटत झाली नव्हती. तर आज अचानकच ना नणंदबाईने असं अचानकच आल्या होत्या, सरप्राईज दिलं. आणि हे बघा आमचं चाललं आहे साड्या वगैरे बघायचं, म्हणजे की दीपावलीला मी पण गावालाही गेलेली ना, जे काही त्यांना म्हणजे मी ब्लाऊज कसे शिवलेत आणि साड्या कशा आहेत काय असं बघायचं चालू आहे त्यांचं. आणि आमचं म्हणलं ना थोडंसं इकडचं तिकडचं गप्पा गोष्टी करत बोलत असं चाललं आहे साड्या बघायचं. आणि चहा वगैरे झाला आमचा चहा. तर त्यांचा म्हणलं तर त्यांचा आज उपवास आहे, शुक्रवारचा त्यांचा उपवास असते. आणि त्यांना जायचं होतं देवाला, म्हणजे की लक्ष्मीला पाणी घालायला जायचं होतं, नारळ वगैरे घेऊन सगळं फोडाय म्हणजे नारळ फोडायचं होतं त्यांना देवीला. तर जायचं होतं. तर जाता जाता बघा ती माझ्याकडं आल्या होत्या आणि त्यांचं म्हणणं होतं की मी पण म्हणजे की मी पण यायला पाहिजे देवाला, की मला बोलत होत्या जाऊया देवाला चला. तर कसं चालतं माहिती आहे का, घरी पण कोणी नव्हतं ना, आणि असं कोणी ना कोणी घरी असायलाच पाहिजे, तर कोणी नव्हतं मग मी नाही काय म्हणलं, मग बघू आता काय होतं आहे. तर हे बघा असं आमच्या दोघींचं थोडंसं इकडचं तिकडचं गप्पा चालले. आणि ते ननंदबाईंना आमच्या आज थोड्याशा रुसल्या होत्या, तर बरेच दिवस झालं ना, म्हणजे आमचा फोन नाही काय नाही, येणं नाही जाणं नाही, म्हणजे एक महिना दोन महिने झालं होता असेल झाला असेल, तर असं काही नव्हतं फोन वगैरे. आणि त्यांना बघा दीपावलीत पण मला त्यांना फराळाला बोलवायचं होतं, पण कसं झालं माहिती आहे का, मी तिकडं गावाला गेले, परत आल्यानंतर अक्षताची तब्येत बरी नव्हती. आणि अक्षता पण तसं पंधरा जशी की तिला शाळेला सुट्टी लागली तशी ती मामाच्या गावालाच गेलेली, आणि त्याच्यात माऊलीची पण तब्येत बरी नव्हती ना. तर म्हणजे आणि फराळाचं सगळं जे काही करायचं दीपावलीचं, इकडं जायचं तिकडं जायचं घरातलं, आणि आज बोलवलं उद्या बोलवलं असं माझं पण चाललं होतं, पण मी काय बोलवलंच नव्हतं ननंदबाईला. तर त्यांनी बघा असं रागवले होते आज माझ्यावरती, नक्कीच रुसलेल्या होत्या. तर आल्या होत्या अचानक असं. आणि हे बघा दोन तीन ब्लाऊज मी कट करून ठेवलेले आहेत, ते पण त्यांना दाखवले. तर असं आमचं असं म्हणजे की मैत्री ननंदबाई असं नका, पण मैत्रिणीसारखं असं बोलणं चालणं चालत असते, गप्पा गोष्टी इकडच्या तिकडच्या, थोडं हे बघायचं ते बघायचं, जे काही नवं जुनं असतं एकामेकीचं ते दाखवायचं बोलायचं, जे काय असेल मनातलं ते सगळं एकामेकींना सांगून टाकायचं, हे असं असते आमचं. तरी बघा मी जे जसे की ब्लाऊज जसं माझे ब्लाऊजचं जसं गळं काढलेलं कसं जसं शिवलेलं ते सगळं माझ माझ्याजवळ जे काही होतं त्यांना मी सगळं दाखवून टाकलं. आणि असं थोडेसे बघा आमचं पर्सनल पण बोलणं होतं, आणि असे काही गोष्टी व्हिडिओमध्ये दाखवता येत नाही आणि व्हिडिओमध्ये सांगता येत नाही. तर मी पूर्णपणे ना व्हिडिओचा आवाज बंद केलेला, पूर्णपणे ना व्हिडिओचा आवाज बंद केलेला. असं काही असं काही गोष्टी असतात तर व्हिडिओ व्हिडिओमध्ये दाखवण्यासारख्या नसतात. तर हे बघा अजून जे काही माझ्याकडं होतं ना ते सगळं नणंदबाईला दाखवून टाकलं, तर ते बऱ्याच आज रुसल्या होत्या. तर बघू आता परत एका दिवशी ना बोलवता येईल लागेल. आणि जसं की माझं फराळाचं कसं केलेलं जे काय होतं ना ते सगळं संपलेलं, तर मी परत एकदा चकली शंकरपाळी बनवलेली. अ कुठं चाललाय कुठं चाललाय?
देवाला.
देवाला होय. काय काय घेतलं? ही शिडला चारता काय आमच्या? हां हां, नारळ ही पंचपाळ, अगरबत्ती नाही घेतली?
हाय घ्यायच्यात.
हाय की.
हाय खाली.
नाही का?
हाय खाली, खाली
हाय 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 हाय.
कुठं?
साखर ही घेतली वे देवाला. लक्ष्मी यायला चाललाय वे. हा
चला म्हणलं तुम्हाला ही नाही.
या जाऊन पाया पडून, घरी पण कोण नाही, जाऊन पाणी ही इथं घेतलंय, इथं हे घरूनच बाटल्या आणा काय झालती?
नाही का तांब्याच घ्यायचं तांब्याच तांब्याच
खरं तर तांब्याचं देवाला
हां, आता वाजलेत बघा संध्याकाळचे पाच, सव्वा पाच. आणि चला म्हणलं आज लवकरच गिरण चालू करावं. आणि संध्याकाळचं बघा कसा टायमिंग जातो आणि कसा काहीच कळत नाही. आणि सगळ्या बघा जे काही गव्हाचं दळण असेल ना तर इतकं पीठ उडतं सगळं ना, पीठ माझ्या डोक्यात सगळं पीठच पीठ उडलेलं केसात सगळं. आणि गव्हाचं जरा दळण असतं ना आपण की म्हणजे की बारीक पीठ असतं ना ते सगळं पीठ उडून जातं, थोडं थोडंसं असं धुळीसारखं उडतं. तर हे बघा दोन तीन दळणं होतं, म्हणलं चला आज लवकर दळून गिरण चालू करूया परत ना. आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेत ना, तीन चार दळणं होते तेवढे सगळे दळून घेतले. आणि आज अजून माऊलीचे पप्पा आले नाहीत. आणि माझं म्हणलं तर इकडं दिवाबत्ती वगैरे झाली. आणि आता थंडी सुरू झाली ना तर मला इतका त्रास होते सर्दीचा, ॲलर्जी असते म्हणा, भरपूर सारा शिंकाचा सर्दीचा त्रास होतोय. तर चला आता स्वयंपाक वगैरे बनवायचा मला. हे बघा संध्याकाळची दिवाबत्ती झाली आणि आता थोडंसं वारं सुटले ना तर दि दिवा काय अजिबात राहीना झालाय. बघा दि दिवाबत्ती वगैरे झाले. संध्याकाळचं दिवाबत्ती असं लवकर केलं ना तर छान वाटतं, असं मन एकदम असं प्रसन्न वाटतं. आणि आज अक्षताला बाजरी खायची होती बघा, काय म्हणतात ना बाजरीची भाकरी खायची होती. दिवसभर घरी आणि दिव्याने दळण घरी असं काम झालं आहे. तर आता अक्षताचं म्हणणं होतं मला बाजरीचीच भाकरी खायची, तर थोडीशी बाजरी दळली लगेच. इकडं म्हणलं तर दूध गरम करायला ठेवले. चला मला स्वयंपाक बनवायचा आहे. आणि बघा असं काल गवताला गेल्यावर ना अशी थोडीशी तिथं मस्त तांदळाची भाजी भेटलेली. तर चला आता बनवूया तांदळाची भाजी. आता वाजलीत बघा संध्याकाळचे सव्वा सात, साडेसात. आणि गिरण वगैरे बंद केली, जे काय माझं देवाची दिवाबत्ती सगळी कामं आवरून घेतली. बाहेरची शेळीला म्हणजे की थोडंसं गहू म्हणा, भाकरीचे तुकडे म्हणा, जे काही खुराक असेल ते ठेवून घेतलं. आणि नंतर ना बघा माऊलीचे पप्पा आल्यानंतर त्यांना चहा वगैरे बनवला. आणि हे जे बघा प्रत्येकच महिन्याला असं डोकेदुखी काम असतं ना, म्हणजे की चार तारखेला, चार पाच सहा तारीख, सात तारीख म्हणजे की दहा तारखेच्या आतमध्येपर्यंत ना हे असं डोकंदुखी काम असतं बचत गटाचं मीटिंग. आणि प्रत्येक वेळेस म्हणजे की प्रत्येक वेळेसचाच हप्ता भरायचा म्हणलं की माझ्याकडंच हप्ता असतो भरायचा. तर हे असं डोकंदुखी काम आहे बघा. प्र म्हणजे की सगळ्या बायकांचा हिशोब सगळा जुळवायचा, पैशांचं सगळे हिशोब करायचा, ह्याच्यात ना प्रत्येकांचा हप्ता वगैरे सगळं. बापरे, प्रत्येकच बायकांचा एवढं सगळं हप्ता जुळवाजुळवी करायला खरं सांगते इतकं डोकंदुखी काम आहे. आणि माझं स्वयंपाकाची गडबड चालू होती, तर मी असं बघा बाजरीच्या भाकरी आणि मस्त अंड्याचं कालवण बनवलं होतं सगळ्यांसाठी चमचमीत. आणि इकडं म्हणलं तर तोंडी लावण्यासाठी कांदा. आणि एवढ्या मोठ्या अशा मोठ्या मोठ्या छान छान असं भाकरी बनवले होते ना, खरं सांगते. आणि आमचं म्हणलं तर सगळ्यांचं असं मिळून जेवायचं असते दररोज संध्याकाळचं. आणि भाजीला म्हणलं ना अंड्याच्या कालवणाला एवढा जर छान असा कट आला होता ना तर खूप छान असं चमचमीत भाजी झाली होती. रोजचा संध्याकाळचा जेवणाचा म्हणलं तर असा बेत होता बघा आमचा. तर या सगळे जेवायला.